आणि मित्रांनो, जो पण दिव्यांग असेल ऐंशी टक्केच्या वर आणि अंध बांधव, त्यांना मी ई केवायसी मोफतमध्ये करून देणार आहे. कुठल्याही प्रकारचा चार्ज वगैरे घेणार नाही. तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना माहीत आहे की ई केवायसी करावीची आहे, पण ई केवायसी करावी कुठं, कशी करावी हे अनेक जणांना माहीत नाही. जो पण दिव्यांग आहे त्यांच्याकडे माहीत नाही. आणि कोणता पण दिव्यांग ई केवायसी करायला सायबर कॅफेवर जाते किंवा नेट कॅफेवर जाते तर त्यांच्याकडून पन्नास किंवा शंभर रुपये हा चार्ज घेतला जातो. तर हा चार्ज तुम्ही वाचू शकता आणि घरच्या घरी ई केवायसी करू शकता. आणि ज्या दिव्यांगांना ई केवायसी करणं जमलीच नाही त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी त्यांना सर्व माहिती देतो. तरी पण त्यांना जमली नाही तर मी त्यांना स्वतः ई केवायसी करून देतो आणि कट कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडून चार्ज वगैरे मी घेत नाही. मी आतापर्यंत पाच सहा ई केवायसी केली आहे, ज्यांनी ज्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि माझा व्हिडिओ बघितला. कारण की मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी ई केवायसी अंध बांधवांना आणि जो नव्वद टक्केच्या वर दिव्यांग असेल त्याला मी ई केवायसी मोफतमध्ये करून देणार आहे. तर जो पण दिव्यांग अंध बांधव असेल किंवा ऐंशी किंवा नव्वद टक्के असेल त्याला मी ई केवायसी मोफत करून देणार आहे. पण त्यामध्ये पण माझं एक सांगणं आहे की ई केवायसी करण्या अगोदर मला दहा ते सहा जॉब करावा लागतो. सहा वाजून दहा मिनिटांनी तुम्हाला कॉल करा, मी तुमची ई केवायसी करून देणार आहे. आणि मी आत्तापर्यंत असेच पाच सहा दिव्यांग होते जे ब्लाइंड होते, कोणी अस्थिव्यंग होते, त्यांची मी ई केवायसी करून दिलेली आहे. आणि मला खूप दुरून फोन आले, कोणाचा भंडाऱ्यावरून आला, कोणाचा साताऱ्यावरून आला, कोणाचा कोल्हापूरहून आला. मी त्यांची ई केवायसी करून दिली. आता मी जस्ट बोलत आहे तर आता मी एका एका जणाची ई केवायसी करून देत होतो, पण त्यांचं असं झालं आहे की त्यांच्या आधार कार्डला जो नंबर लिंक आहे तो त्यांच्या वडिलांचा आहे आणि तो मुलगा तिथे वडिलांचा नंबर बाहेर होता, म्हणून त्यांनी ई केवायसी मी सांगितलं तुम्ही तुमचे वडील आल्यानंतर मला सांगा, मी ई केवायसी करून देतो. तर ई केवायसीचं सांगणं असं आहे की ज्याला आपला आधार कार्ड नंबर लिंक असेल, म्हणजे समजा तुमचा आधार कार्ड नंबर हा दुसऱ्या नंबरला लिंक असेल आणि U D I D कार्डला आपला नंबर लिंक असेल, यामध्ये खूप फरक आहे. तुम्ही या फरक पहिले समजून घ्या. जे U D I D कार्डला आपला नंबर लिंक असणं हा पण गरजेचा आहे, पण ज्या आधार कार्डला आपला मोबाईल नंबर लिंक आहे तो कोणाचा असतो, आईचा असतो, वडिलांचा असतो, भाऊचा असतो, आणखी कोणाचा पण असतो, आपला स्वतःचा पण असतो. तो आपल्याला वेळेवर सुचत नाही कोणाचा आपण मोबाईल नंबर दिला आणि आपण आपल्याच मोबाईलवर बघतो की ई केवायसी करावी कुठून, आपल्याला ओ टी पी आला आला नाही. तर कोणत्याही प्रकारची घाबरायची काही गरज नाही. तुम्ही ई केवायसी आला तर सर्वात पहिले बघावं की आपला आधार कार्ड कोणत्या मोबाईल नंबरला लिंक आहे, त्याच मोबाईल नंबरवर आपल्याला ओ टी पी येणार. तर मित्रांनो, तुम्हाला जर कामाचा व्हिडिओ वाटला आणि तुमच्या दिव्यांग मैत्रिणी, मित्र किंवा मैत्रिणी असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि मित्रांनो, जो पण दिव्यांग असेल ऐंशी टक्केच्या वर आणि अंध बांधव, त्यांना मी ई केवायसी मोफतमध्ये करून देणार आहे. कुठल्याही प्रकारचा चार्ज वगैरे घेणार नाही. खूप तुम्ही लोक बघितले असेल, खूप दिव्यांग बघितले असेल, खूप यूट्यूबवर चॅनलवर व्हिडिओ बघितले असेल, पण असं तुम्हाला आजपर्यंत कोणीच सांगितलं नसेल की आम्ही ई केवायसी करून देऊ. तर मी अगदी मोफतमध्ये तुम्हाला ई केवायसी करून देणार आहे. आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि.